नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या सीताफळ बागेतली सेटिंग पाहत आहोत. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो सेटिंग झाली आहे. आता जवळपास 200-250 ग्रॅमपर्यंत पण काही काही फळांची साईज झालेली आहे. शेतकरी बांधवांना सेटिंगमध्ये खूप प्रॉब्लेम आले आहेत, पण आपल्या बागेमध्ये खूप छान सेटिंग झाली आहे. तर आता शेतकरी म्हणून आपल्या सीताफळ बागेमध्ये आपण साईजचं नियोजन करणं गरजेचं आहे. आपण सुरुवातीच्या डोसला कॅल्शियम 1 किलो, कॅल्शियम नायट्रेट 4 किलो आणि बोरॉन 1 किलो ड्रीपमधून सोडायचं आहे. आणि त्याचनंतर आपण पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे. त्यामुळे आपल्या सीताफळ बागेमध्ये खूप छान प्रकारे साईजसाठी मदत होईल. तर आपण पाठीमागं कॅल्शियम वगैरे सोडलं आहे, कॅल्शियम बोरॉन देऊन एक 15 दिवस झाले आहे. आणि आता आपण आज आयसीएलचा जो 42-42 ग्रेड जे आहे तर तो आपण आपल्या सीताफळ बागेमध्ये देणार आहोत. तर खूप छान सेटिंग झाली आहे. रेट जरी कमी असले तरी बी सेटिंग जर चांगल्या प्रकारचं झालेली असेल तर नक्कीच सीताफळ बागेमध्ये फायदा होतो. तुम्ही पाहू शकताय 150+ फळांची सेटिंग आपल्या या सीताफळ झाडांवरती आहे. खरं तर बघायला गेलं तर खरं मी शेतकऱ्यांना अशा अनेक व्हिडिओंची माहिती देऊ इच्छितो, परंतु काही कामामुळं आपल्याला व्हिडिओ बनवणं होत नाही. पण आज सहज शेतामध्ये फेरफटका मारला होता, वॉटर सोल्युबल मटेरियल द्यायचं होतं सीताफळीला, तर त्यासाठी आपण आज शेतामध्ये आलतो आणि थोडा टाईम होता त्यामुळे आपण व्हिडिओ बनला आहे. तर नक्की शेतकरी म्हणून 200-250 ग्रॅमची साईज झाल्यानंतर आपण आपल्या सीताफळ बागेमध्ये मक्षिकारी ट्रॅप लावणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस माल काढण्यास येतो परिपक्व अवस्थेमध्ये आळ्यांचं प्रमाण खूप मोठं आहे. तर पिकल्यानंतर सीताफळ फळामध्ये आळी होते, तर ती आळी होऊ नये त्यासाठी आपण आजच आपल्या सीताफळाचं नियोजन करणं गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे माल लगडलेला आहे. नक्कीच आपण शेतकरी बांधवांना साईज बनवण्यासाठी उपयुक्त माहिती एक पुढील व्हिडिओमध्ये देऊ. आपण साईज बनवण्यासाठी कशा प्रकारे बागाचं नियोजन केलं पाहिजे. खूप जोरदार बागामध्ये सेटिंग आहे, तुम्ही पाहू शकताय. अशा प्रकारे खोडाला पण फळं लागलेली आहेत.
अनेक शेतकऱ्यांना खूप सेटिंगसाठी अडचणीचा सामना करावा लागला आहे, पण आपल्या बागेमध्ये जबरदस्त सेटिंग झालेली आहे. बघा शकता, एका एका फांदीवरती 25-25 फळांची सेटिंग आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे.